नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. नुकतीच महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण अशी सगळी मंडळी उपस्थित होती. आणि या पत्रकार परिषदेचं वैशिष्ट्य असं, संपूर्ण महाराष्ट्रभर एक उत्सुकता लागली होती. काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये जी सुंदोपसुंदी सुरू होती, खास करून सांगली आणि भिवंडी, भिवंडी राष्ट्रवादीबरोबर, ह्या दोन्ही जागा, सांगलीची जागा शिवसेना लढवणार आणि भिवंडीची जागा ही राष्ट्रवादी लढवणार, अशा पद्धतीचा सूर या पत्रकार परिषदेत निघाला. आणि समजूतदारपणा दाखवण्यामध्ये महाविकास आघाडीनं आघाडी घेतली आहे. एक चांगली बाब आहे. गुढीपाडव्याच्या शुभदिनी महाविकास आघाडीने एकत्रित येऊन ते एका निर्णयावरती आलेले आहेत. आणि नाना पटोलेसारखे आक्रमक व्यक्ती असं म्हणतायत की समजूतदारपणा दाखवणं म्हणजे माघार घेणं असं म्हणत नाहीत. चांगली गोष्ट आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांना ह्या बाबी कळायला लागल्यात, हे फार छान आहे. मग असं जर असेल तर गेले काही दिवस जी आरडाओरड सुरू होती त्याचं काय? कशासाठी ही आरडाओरड करायची? केवळ कार्यकर्त्यांना आम्ही तुमच्या बरोबर ते दाखवण्यासाठी का? पण एक हरकत नाही, चांगली गोष्ट आहे की आत्ता महाविकास आघाडीमध्ये या क्षणाला तरी मतभेद संपलेले आहेत असं मानायला हरकत नाही. उद्धव ठाकरे एकवीस जागा, काँग्रेस सतरा जागा आणि शरद पवार गट दहा जागा लढवणार आहे महाराष्ट्रामध्ये. अठ्ठेचाळीस त्या अठ्ठेचाळीस जागेमध्ये त्यांची आता नावं ते ठरतील, पण या जागा ठरलेल्या आहेत. एका अर्थाने महायुतीच्या पुढे एक पाऊल महाविकास आघाडीनं टाकलंय. कशामध्ये? जागा निश्चिती करण्यात. कारण महायुतीत अजून जागा निश्चिती झालेली नाही. साताऱ्याची जागा कोणाला द्यायची ठरलं नाही, नाशिकची जागा कोणाला द्यायची ठरलं नाही, रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग ठरलं नाही, असे वाद तिकडे आहेत. कदाचित आता देवेंद्र फडणवीस सांगतात त्याप्रमाणे एक दोन दिवसात हे वाद मिटतील, पण यात आघाडी महाविकास आघाडीने घेतली वाद मिटवण्यामध्ये. आता वाद मिटल्यानंतर वाद सुरू होतात का वाद थांबतात हे पण बघणं महत्त्वाचं आहे. कारण काय आहे, आपल्याकडे ना वाद मिटला असं सांगितलं जातं आणि तिथून वादाला प्रारंभ होतो. कारण प्रत्येक पक्षाच्या बंडखोऱ्या आहेत.
मग ह्या बंडखोऱ्या सुरू झाल्या, मग सुरुवातीला नाव सांगितलंच जात नाही, ज्यांनी बंडखोरी केली त्यांचा आमचा काही संबंधच नाही म्हणतात. सुरुवातीला त्याच्या मिनतवाऱ्या केल्या जातात, ऐकायला नाही म्हणलं की आमचा संबंध नाही म्हणतात, आणि ऐन निवडणुकीमध्ये मधून कोणीतरी त्याच्या बाजूनं प्रचार करायला लागतं. हे जेव्हा समोर येतं तेव्हा मी म्हणालो तसं मग वादाला प्रारंभ होतो. आता हे आपल्या हातात नाही आहे, लोकांना वाद करू नका वगैरे म्हणता येतं, पण राजकारणामध्ये इतक्या त्याच्या छोटे छोटे प्रश्न असतात, प्रत्येकाचं हुक कुठं ना कुठं अडकलेलं असतं आणि कोण काय करायचं हे ठरत असतं. त्यामुळे या गोष्टी चालणार आहेत. आता खरी सुरुवात होणार आहे. आता महाविकास आघाडीच्या वाद मिटला की आता मग महायुतीला लवकर निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे, त्यामुळे निर्णय ते घेतील, त्यांचाही वाद मिटेल असं आपण गृहीत धरू, वादापूर्वीचा वाद. हे जर झालं तर मग गुढीपाडव्याच्या दिवशी जी एक सुरुवात महाविकास आघाडीने केली त्याच्यावरती पाऊल महायुतीवाले टाकतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. बघा, आदल्या दिवशीच म्हणजे कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे चंद्रपूरमध्ये भाषण झालं आणि त्यांनी जो काँग्रेसवरती आरोप केला, कडू कारलं तुपात तळलं साखरेत घोळलं तरी कडू ते कडूच, या मराठी म्हणीचा वापर करत बोलले नरेंद्रजी मोदी. आता जे उद्धव ठाकरे आणि ही सगळी महाविकास आघाडीवाल्यांनी काय म्हटलंय की ते पंतप्रधानांचं भाषण नव्हतंच, आणि मग भाजपला त्यांच्या भाषेमध्ये भ्रष्ट पार्टी वगैरे असे सगळे आता हे आरोप प्रत्यारोप ह्या बाबी सगळ्या सुरू राहणार आहेत. आणि मग एकमेकांना एक आपण बघतो ना, इतकं इंटरेस्टिंग चाललेलं असतं. म्हणजे शरद पवारांनी बारामतीच्या प्रचाराच्या दरम्यान एका ठिकाणी एक चिठ्ठी काढून दाखवली, घड्याळालाच मतदान करा नाहीतर मग विकास होणार नाही वगैरे, आणि असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही असं ते म्हणाले. आता प्रत्यक्षात ती चिठ्ठी खरी होती खोटी होती हे सगळे विषय सुरू आहेत. आणि ते काय म्हणाले की माझ्या वयाबद्दल प्रश्न विचारू नका, तुम्ही अजून काय बघितले माझं, तसलं मला म्हणायचं नाही चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वगैरे, लोक टाळी वाजवले. पण याच शरद पवारांनी कोल्हापूरचे सदाशिव मंडलिक जेव्हा त्यांनी राष्ट्रवादीतून बंडखोरी करून अपक्ष उभे होते तेव्हा काय म्हणाले होते, बस्या बैल किंवा म्हातारा बैल, दोन प्रकारचे, असं जेव्हा होतो तेव्हा शेतकरी काय करतो, ते खाटकाला विकून टाकतो, तो त्याच्यात ठेवत नाही, त्याची सुट्टी करा असा थेट शब्दप्रयोग केलेला होता. आता सदाशिव मंडलिकपेक्षा सध्याचं शरद पवारांचं वय किती आहे?
मग इतरांना तुम्ही जे बोलला ना ते लोक तुम्हाला तुमच्या वयाचा मान ठेवून उघडपणे बोलत नाहीत, पण तुमचं वय हे खरं म्हणजे तो तुम्ही जो शब्दप्रयोग केला होता बशा बैल किंवा म्हातारा बैल या तोडीचा आहे का नाही हे खरं तुम्हीच सांगा ना. असे प्रश्न आता लोक विचारायला लागलेत आणि या निवडणुकीमध्ये असे हिशोबच होतात हो. म्हणजे बघा ना, ज्यांची सर्वात कमी ताकद त्या उद्धव ठाकरे गटाला एकवीस जागा आहेत आणि शरद पवारांसारखा आंतरराष्ट्रीय नेता त्याला दहा जागा आहेत. हे जागा वाटप आमच्याबद्दलचे जे सूत्र आहे ना, इंटरेस्टिंग आहे की नाही. आणि आता राष्ट्रीय पक्ष आहे त्याला विचारायला सगळी भूमिका, समजूतदारपणाची भूमिका कोणाला घ्यावी लागते तर काँग्रेसला घ्यावी लागते. कारण आमच्या घरचं कार्य आहे बाबा, राहुल गांधी आहे ना नेता, त्याला पंतप्रधान व्हायचं आहे, त्यामुळे ठीक आहे बाबा, उगीच एक जागा दोन जागा जे म्हणाले ना संजय राऊत, आता एका जागेवरनं पंतप्रधान पद गमावणार आहेत का हे? त्यामुळं ती जागा आपल्याला असं उद्या व्हायला नको की या एक जागेमुळे पंतप्रधान पद गेलं, जे अटलजीचं गेलं होतं ना. त्यामुळं असा समजूतदारपणा काँग्रेस दाखवत आहे. असाच समजूतदारपणा एकूण देश पातळीवर काँग्रेसची मंडळी दाखवली तर नक्कीच देशाच्या राजकारणामध्ये चांगले दिवस येऊ शकतात. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.